माझ्या वडिलांचं नाव होतं यशवंत रेडकर. मी ज्या बापाचा मार खाल्ला होता ना, आज माझे वडील जिवंत नाही. आज माझ्या बापाने जर माझा इतिहास पाहिला असता तर माझ्या वडिलांनी किती प्राऊड फील केलं असतं की आपला मुलगा कोकणामध्ये इतिहास घडवतोय. लक्षात घ्या, ही मोठी शैक्षणिक चळवळ आहे. ही शैक्षणिक चळवळ आहे. मी आधुनिक काळामध्ये चळवळ राबवतोय की आपल्या कोकणातला अधिकारी घडायला पाहिजे. विचार करा, कोणत्या राज्य जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, जे कोणी पक्षाचे नेते वगैरे असतील, त्यांनी कधी चळवळ राबवली का की मंडणगडमधून आमचे अधिकारी घडत नाही तर आम्ही आंदोलन करतो, उपोषण करतो, संपाला बसतो? कोण नाही केलं. मला लगेच देवाने चांगली बुद्धी दिली. ह्याने मला विचारलं ना, सर तुम्ही खूप लवकर चालू केलं. मला देवाने चांगली बुद्धी दिली, मी चळवळ सुरू केली आधुनिक काळामध्ये. आणि हे आपल्यासाठी चळवळ आहे की जास्तीत जास्त आपल्या कोकणातले आणि महाराष्ट्रातले उमेदवार प्रशासकीय सेवेमध्ये येणं गरजेचं आहे. तुम्ही माझ्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं तर तुम्हाला एक गोष्ट दिसेल, मी शेंडी ठेवतो. शेंडी दिसते का? शेंडी दिसली? आता रेडकर सर शेंडी का ठेवतात नीट ऐकून घ्या, मग तुम्हाला कळेल आई वडिलांचं काय महत्व आहे. मी शेंडी माझ्या मुलीमुळे ठेवतो. माझ्या मुलीचं उत्तर ऐकायचं आणि नंतर माझ्या मुलीसाठी टाळ्या वाजवायच्या. आता ती तिसरीला आहे, थर्ड स्टँडर्डला. आणि माझे वडील जेव्हा वारले होते ना, म्हणजे एक्सपायर झाले होते, तेव्हा ती होती फर्स्ट स्टँडर्डला. माझी मुलगी मला जे काही बोलून गेली ना, त्याच्यामुळे रेडकर सर शेंडी ठेवतात. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी भविष्य काळामध्ये किती मोठा कोकणात इतिहास घडवतो तुम्ही बघा. कोकणात जे आतापर्यंत घडलं नाहीये ना, माझ्यामध्ये ते आत्मविश्वास आहे, कॅपेबिलिटी सुद्धा आहे, मी ते घडवून दाखवू शकतो. आज विचार करा, कोणतंही काही हातात. ओके. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजतं सर्वांना? माझ्यासोबत तुम्ही पण गाणं रिपीट करणार? आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करायचं की नाही? माझ्यासोबत तुम्ही सुद्धा गाणं म्हणायचं. Are you ready? सर्वांनी आपल्या तोंडातून आवाज काढा. समजलं? 1, 2, 3, स्टार्ट. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? ओके. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? माझ्यासोबत तुम्ही पण गाणं रिपीट करणार? आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करायचं की नाही? माझ्यासोबत तुम्ही सुद्धा गाणं म्हणायचं. Are you ready? सर्वांनी आपल्या तोंडातून आवाज काढा. समजलं? 1 2 3 स्टार्ट. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमा ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? आपल्या शाळेचं नाव मोठं करा. मी तुम्हाला एकच संदेश देईल, ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा. जर तुम्हाला ध्येय गाठायचं असेल तर तुम्हाला खूप मेहनत घ्यायची आहे. माझ्या संपर्कात राहायचे, निशुल्क मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा. लोकांनी तुम्हाला वेडा म्हटलं तरी चालेल, कारण वेडे लोकच इतिहास घडवतात आणि हुशार लोक तो इतिहास वाचतात. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आणि सत्यवान यांच्या.
आणि मंडळ तालुका विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या चारही हायस्कूलमधल्या दहावीच्या मुलांसाठी आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आयोजित केलं होतं. यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्गदर्शक रेडकर साहेब यांना प्रमुख व्याख्याते म्हणून आपण बोलवलं होतं. माझ्या रेडकर साहेबांना विनंती आहे की आपण हे जे तिमिरातून तेजाकडे हे जे मिशन राबवत आहे, ही जी चळवळ आहे, त्याचं मुख्य उद्दिष्ट, ध्येय काय आहे आणि कशा प्रकारे काम चालू आहे?
नमस्कार. आपलं तिमिरातून तेजाकडे ही संकल्पना जी आहे ती संकल्पना अशा प्रकारे आहे की आपल्याला भ्रष्टाचारमुक्त प्रशासन व शासकीय कर्मचाऱ्यांचं आपल्याला गाव घडवायचं आहे आणि यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रात ही एक शैक्षणिक चळवळ स्वरूपामध्ये आपण कार्य करत आहोत, जेणेकरून महाविद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना या मार्गदर्शनाचा लाभ झाल्यानंतर भविष्यात ते विविध पदांच्या अनुषंगाने, विविध शैक्षणिक अर्हतेच्या अनुषंगाने हे विविध पदांवर त्यांची निवड होईल व आपलं जे म्हटलं जातं ना, जसं कोकणातील विद्यार्थी प्रशासकीय सेवेत येत नाहीत किंवा ते शैक्षणिक दृष्टिकोनातून फक्त गुणवत्ता यादी देतात, परंतु ते यशवंत म्हणून हे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यावेत यासाठी आपली चळवळ संपूर्ण महाराष्ट्रात चांदा ते बांदा या स्वरूपात कार्यरत आहे आणि आपण सर्व शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये असं निःशुल्क मार्गदर्शन व्याख्यान प्रदान करतो. आज मंडणगडमध्ये आपण या विद्यार्थी मंचाच्या माध्यमातून आपण हे मार्गदर्शन आज इथे प्रदान केलं होतं. मी मंडणगड तसेच रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व शाळा महाविद्यालयांना एक नम्र निवेदन करू इच्छितो की जास्तीत जास्त शैक्षणिक संकुलाच्या प्रमुखांनी या चळवळीला प्रोत्साहन द्यावे व आपल्या शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारे निःशुल्क मार्गदर्शन व्याख्यानांचं ते त्यांनी तिथे आयोजित करावे. धन्यवाद.
नमस्कार. LBSHमाजी विद्यार्थी मंच दहागाव आणि मंडळ तालुका विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या चारही हायस्कूलमधल्या दहावीच्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आपण आयोजित केलं होतं. सन्माननीय सत्यवान रेडकर साहेब हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते आणि या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून सन्माननीय शिंदे साहेब, जे मंडळ पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आहेत, तेही उपस्थित होते. सर, आपल्याला प्रश्न असा आहे की आजचा एकूण कार्यक्रम, त्याचं नियोजन आणि कसं वाटलं आपल्याला, प्रतिक्रिया?
प्रथमतः नमस्कार. आज खऱ्या अर्थाने आज 3 फेब्रुवारी 2024 या दिवशी LBSH माजी विद्यार्थी दहागाव हायस्कूल, तालुका मंडणगड यांनी हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला आणि हा उपक्रम असा आहे की वास्तव काय जे आहे, ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्यांचं वास्तव काय आहे हे मांडण्याचा एक अतिशय उत्तम असा प्रयत्न या ठिकाणी या मंचाच्या वतीने करण्यात आला. या ठिकाणी आजचं जे नियोजन पाहायला मिळालं तेवढं नियोजन उत्कृष्ट या ठिकाणी होतं. मी या संदर्भात अगदी अनेक ठिकाणचे हायस्कूलचे विद्यार्थी, मला वाटतं शेकड्याने हे विद्यार्थी उपस्थित या ठिकाणी होते. अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी हे झालं. यामध्ये प्रामुख्याने मला आज एक मनस्वी आनंद असा आहे की हा एवढा मोठा योग माझ्यासाठी एक चांगला योग घडून आला आणि हा योग घडून आणण्याचं काम आमचे मराठे सर यांनी मला एक या ठिकाणी एक मागच्या 8 दिवसापूर्वीच कळवलं की सर, एक कार्यक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी होतो आहे, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी होतो आहे, आपण निश्चित या ठिकाणी या. आणि तो सन्मान मला आपण सगळ्यांनी दिला. मी आवर्जून सांगेन की रेडकर सरांनी आपल्या तालुक्यामध्ये, मंडणगड तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम असा आपला हा भाग आहे, परंतु हे विद्यार्थी, आपले जे विद्यार्थी अतिशय होतकरू आहेत, हुशार आहेत, बोर्डामध्ये आपले हे विद्यार्थी येतात. महाराष्ट्रामध्ये आपल्या रत्नागिरीचंही कोकण बोर्ड आहे जे हमेशा प्रथम राहतं, परंतु हे विद्यार्थी गुणवत्तेमध्ये पाठीमागे का राहतात? ह्या विद्यार्थ्यांची खरी खंत काय आहे? या विद्यार्थ्यांना कशाची गरज आहे? तर हे आज रेडकर सरांनी जे विद्यार्थ्यांना उद्बोधन केलं, एक खूप मोठी अशी प्रेरणा निश्चित आपल्या मंडणगडवासियांना मिळालेली आहे. यामधून पालक आणि विद्यार्थी निश्चित चांगला बोध घेतील आणि एक चांगल्या प्रकारचं हे जे शैक्षणिक गुणवत्तेचा विकासचं जे काम आहे ते आपल्याला या माध्यमातून घडत जाईल. त्याचबरोबर केंद्र शासनाची UPSC, MPSC आणि त्या अंडर असणाऱ्या ज्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षांचं नियोजन, त्या त्या परीक्षा बसण्यासाठी असणारा अभ्यासक्रम, त्यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता आदीचं सखोल असं ज्ञान, अशी माहिती या व्याख्यानातून आज आपल्याला रेडकर सरांनी दिली. मला वाटतं हे सगळं जे श्रेय जे जातं या या माजी विद्यार्थ्यांचे जे मंच आहे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. निश्चित हा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील सगळ्या जनतेनं घ्यावा. या मंचातील सर्व पदाधिकारी यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. Thank you.
नमस्कार, आज आपण LBSHमाजी विद्यार्थी मंच आणि मंडणगड तालुका विकास मंडळ संचलित अर्जुनराव जगताप अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय व प्रशासकीय सेवा क्षेत्राची स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. प्रमुख मार्गदर्शक श्री सत्यवान रेडकर सर होते, सीमा शुल्क अधिकारी, मुंबई, भारत सरकार. यामार्फत विद्यार्थ्यांना त्याचा कसा काय उपयोग झाला आहे किंवा त्यांच्यात कशा प्रकारे स्फूर्ती आली आहे ते जाणून घ्या.
LBSHमाजी विद्यार्थी मंच आणि मंडणगड तालुका विकास मंडळ यांच्या अंतर्गत आम्हाला आज स्पर्धा परीक्षासाठी मार्गदर्शन करण्यात आलं आणि मार्गदर्शक होते श्री रेडकर सर. अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि नक्कीच त्यांचा आमच्या पुढील आयुष्यावर प्रभाव पडणार आहे. त्यांनी UPSC, MPSC म्हणजे आपण 10वी पास झाल्यानंतर नक्की काय करायचं, 12वी झाल्यानंतर काय करायचं, मोठा प्रश्न असतो तो आपल्यासमोर. त्यासाठी त्यांनी अतिशय उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणारच आहोत, ज्यांनी की आम्हाला अजून मार्गदर्शन त्यांच्याकडून मिळू शकते. खूप छान वाटलं इथे येऊन आणि येण्याचं सार्थक झालं असं मला वाटतं.
स्पर्धा परीक्षेबद्दल तुम्हाला यापूर्वी काय माहिती होती का?
नाही सर, म्हणजे कसं पहिलं मी तरी यूट्यूबवर व्याख्यानं बघायचो, पण आता फर्स्ट टाईम असं स्टेजवर म्हणजे एकदम असं कोणाचं तरी मार्गदर्शन असं समोरून बघायला भेटत आहे.
धन्यवाद.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलची विद्यार्थिनी. माझं नाव अनुष्का गमडे. LBSH माजी विद्यार्थी मंच यांच्याकडून जे काही मार्गदर्शन आज आयोजित केलं होतं, त्याच्यासाठी मार्गदर्शक म्हणून श्री रेडकर सर हे आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभले. त्यांचं मार्गदर्शन ऐकून खरं तर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात मग्न झालेलो. आम्हाला पुढं काय बोलावं हे सुचतच नव्हतं, पण खरंच त्यांच्या या मार्गदर्शनाने आम्हाला ध्येयाची एक नवीन वाट सापडली आणि त्या वाटेवरती चालण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि मी त्यांना अशी ग्वाही देते आणि या LBSH मंचाला सुद्धा, माजी विद्यार्थी मंचाला सुद्धा ग्वाही देते की आमच्यातला एक ना एक तरी विद्यार्थी या म्हणजे शासकीय सेवेमध्ये नक्कीच रुजू होईल अशी मी त्यांना ग्वाही देते.
आज तुम्हाला जे मार्गदर्शन लाभलं रेडकर सरांचं, ते खूप चांगलं लाभलेलं आहे आणि प्रशासकीय शासकीय सेवांच्या क्षेत्रासाठी उपयुक्त आहे, त्याबद्दल काय बोलाल?
श्री रेडकर सरांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं ते आम्हाला आमच्या आयुष्यासाठी खूप उपयोगी आहे. आम्ही जर त्यांनी सांगितलेल्या तत्वांवर जर चाललो तर आम्ही जीवनात नक्कीच यशस्वी होऊ आणि आम्हाला आमची आता जी परीक्षा आहे SSC board, त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच चांगल्या मार्कांनी पास होऊ आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला आमच्या आयुष्यात खूप उपयोग होईल आणि आम्हाला त्यांनी जे सांगितलं आहे ते आम्ही दुसऱ्यांनाही त्याचं मार्गदर्शन करू.
आजचं जे मार्गदर्शन होतं किंवा शासकीय प्रशासकीय क्षेत्रासाठी LBSHमाजी विद्यार्थी मंच यांनी जे आयोजित केलं होतं ते तुम्हाला कशा प्रकारे उपयुक्त ठरेल?
नमस्कार, मी सोनल संतोष गमरे, लाल बहादूर शास्त्री हायस्कूल दहागाव या शाळेतील मी एक विद्यार्थिनी आहे. LBSH माजी विद्यार्थी मंच आणि मंडणगड तालुका विकास मंडळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या 10वीच्या मार्गदर्शन कार्यक्रमासाठी मी मंडणगड येथे आले आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री सत्यवान रेडकर सर यांनी आम्हाला अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले आणि अर्थातच या त्यांनी दिलेल्या बहुमूल्य अशा गोष्टींचा आम्ही पुढील.
नमस्कार, माझे नाव आदित्यानंद घाणेकर. मी या मंडणगडमध्ये LBSS माजी विद्यार्थी मंच यांनी आयोजित केलेल्या परीक्षा मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये आलो होतो. यामध्ये प्रमुख पाहुणे श्री रेडकर सर यांनी आम्हाला मोलाचा उपदेश केला. त्यांनी MPSC, UPSC अशा अनेक परीक्षांमध्ये आम्हाला कसे उतरायचे यामध्ये प्रमुख मार्गदर्शन केले. नक्कीच आम्ही त्यांना आश्वासन देतो की मी आणि आमचे सर्व विद्यार्थी नक्कीच त्यांना या परीक्षेमध्ये पास होऊन दाखवू.
मी राजकुमार सहदेव सूर्यवंशी, पंधेरी पेवे पंचक्रोशी हायस्कूल पंधेरी या शाळेचे मुख्याध्यापक. या ठिकाणी आज 3 फेब्रुवारी 2024 रोजी या ठिकाणी LBSH मंच आणि मंडणगड तालुका विकास मंडळ F1428 Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कोकणामध्ये अतिशय छान हा पहिल्यांदाच कार्यक्रम मला बघायला मिळाला. खऱ्या अर्थानं मी या कोकणामध्ये 30 वर्ष सेवा करत असताना कोकणातील मुलं ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षेत मागे आहेत याची जाणीव मला आज खऱ्या अर्थानं झाली. खरं तर हा प्रोग्राम या ठिकाणी या अगोदरच राबवायला हवा होता, परंतु या ठिकाणी आज हे काम LBSH मंच यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. खरं तर या मंचाने व सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेलं काम हे उल्लेखनीय आहे आणि याचा नक्कीच फायदा या भावी पिढीला झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
लालबहादूर शास्त्री हायस्कूल धागावचा एक माजी विद्यार्थी, धागाव गावातील आजूबाजूतील पंचक्रोशातील एक सामान्य व्यक्ती म्हणून ज्या शाळेमध्ये मी आणि माझे सहकारी शिकले त्या सर्वांच्या सहमतीने, सहविचाराने आम्ही 2015 रोजी एक मंच स्थापन केला आणि ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, ज्या आपल्या काही गोष्टी ज्ञानाच्या ज्या आपल्याला मिळाल्या, ज्या शिक्षकाने आपल्याला हे सर्वस्व दिलं, त्या शिक्षकांप्रती, त्या शाळेप्रती एक ऋणानुबंध जपण्या उद्दिष्टाने आम्ही आज या ठिकाणी मंचाची स्थापना केली. या शाळेबरोबरच आजूबाजूचा परिसर, तर त्या परिसराची सुद्धा सामाजिक आणि आर्थिक कशी काय प्रगती होईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. त्या अनुषंगाने वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो. आजचा उपक्रम हा पूर्णपणे जी मुलं आज कोकणामध्ये उंच भरारी घेत नाहीत, त्यांचं IQ अतिशय चांगलं आहे, तरी देखील ते आपल्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये फार मागे आहेत. तर अशा ह्या मुलांना एक भरारी देण्याचं, मोटिवेशन देण्यासाठी आज आम्ही सत्यवान यशवंत रेडकर सरांना इथे आणलं होतं, जी एक असे प्रचंड व्यक्तिमत्व आहे की जो एक भारावलेलं आहे की आपल्याला स्पर्धात्मक युगामध्ये आपला हा कोकण पुढे गेला पाहिजे. त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा झाला आणि आम्हाला ॲज अ कार्यकारिणी, आमच्या सर्व सदस्य या सर्वांच्या सहकार्याने आज आम्हाला विश्वास वाटतो की खरोखरच येणाऱ्या काळामध्ये या कोकण परिसरातून, या मंडणगड दापोली परिसरातून चांगल्या प्रकारचे या स्पर्धात्मक युगामध्ये आपली मुलं चमकतील, काही ज्ञानाचे दीप इथे घडून येतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.